Bhumi Mandeshachi, सत्य समाज शेतकऱ्यांचा आवाज.
नमस्कार. श्री सिद्धनाथ यात्रा रथोत्सव अनुषंगाने आज रोजी सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री तुषार दोशी सर यांनी या रथोत्सव अनुषंगाने संपूर्ण रथमार्गाची त्याचबरोबर बंदोबस्ताची पाहणी केलेली आहे. मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, म्हसवड पोलीस स्टेशन. मी या यात्रेकरिता येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना सर्वप्रथम मनापासून शुभेच्छा देतो. या यात्रेचा मुख्य दिवस हा 21 तारखेचा आहे. या दिवशी मुख्य रथोत्सव आपल्या मुख्य म्हसवड शहरामधून हा रथमार्गाने जात असून मोठ्या प्रमाणात जवळपास महाराष्ट्रातून 4 ते 5 लाख भाविक या यात्रेकरिता येत असतात. या अनुषंगाने सर्व प्रशासन आम्ही सज्ज झालेलो आहोत. या अनुषंगाने जास्तीत जास्त बंदोबस्त आमच्या पोलीस प्रशासनाचा, त्याचबरोबर होमगार्ड, त्याचबरोबर इतरही सर्व विभाग ज्यामध्ये महसूल आहे, आरोग्य आहे, त्याचबरोबर बांधकाम विभाग आहे, अशा सर्व जणांच्या कॉन्ट्रीब्युशननी हा बंदोबस्त अत्यंत सुसज्जपणे आम्ही आखणी केलेला आहे. मी सर्व भाविक भक्तांना आजच्या या बंदोबस्त अनुषंगाने विशेष माहिती देतो की या ठिकाणी सातारा बाजूकडून येणाऱ्या लोकांसाठी आम्ही या पोळ पेट्रोल पंप या अनुषंगाने या ठिकाणी पार्किंग व्यवस्था केलेली आहे. या पार्किंग व्यवस्थेच्या अनुषंगाने आम्ही लोकांमध्ये जनजागृती व्हावी म्हणून अशा पद्धतीचे आम्ही बॅनर लावलेले आहेत. सर्व भाविक भक्तांनी असे बॅनर्स बघून त्यांना यामध्ये आमची पार्किंग व्यवस्था नेमकी कुठे आहे त्याबाबत माहिती मिळणार आहे. त्याचबरोबर पाकिट चोरी होऊ नये, मोबाईल चोरी होऊ नये, लहान मुलांची आपण काळजी घ्यावी त्यावेळेस, त्याचबरोबर दागदागिन्यांची चोरी होऊ नये याकरता जनजागृती म्हणून अशा पद्धतीचे आम्ही बॅनर्स यावर्षी आम्ही आमच्या प्रशासनातर्फे लावलेले आहेत. मी याद्वारे सर्व यात्रेकरिता येणाऱ्या भाविक भक्तांना विनंती करतो, त्याचबरोबर सूचना करतो की सर्वांनी आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घ्यावी व सर्वांनी ही यात्रा सुरळीतपणे पार पाडण्याकरता प्रशासनास सहकार्य करावे. धन्यवाद.
Bhumi Mandeshachi news, सत्य समाज शेतकऱ्यांचा आवाज. भूमी माणदेश न्यूज या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रहा आमच्यासोबत अपडेट.